श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करो आणि आजचा दिवस तुम्हाला आनंदमय, सुखी, समृद्धी आणि भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आठवड्याची सुरुवात ही सोमवारच्या उपवासाने आणि एकादशीने सुरुवात झालेली आहे. तर मी आजच्या दिवशी साबुदाणा भिजत घातलेला आहे. त्यांनाही मिस्टरांनाही ekadash असल्यामुळे दोघांचंही काम होऊन जाईल आणि मुलांना हलकं फुलकं बनवलेलं आहे. अक्षुला तर सुट्ट्याच आहे शाळेला आणि आधी स्कूलमध्ये गेलेला आहे. तर सकाळी वेळ भेटला होता तर मी ऑनलाईन एक टब मागवलेला आहे. तर त्याच्यावरती जे आपण जिम करून आल्याच्यानंतर काहीतरी प्रोटीन्स खाल्लं पाहिजे. तर जसं की मोड आलेले मूग, मटकी, चणे आणि त्याच्यामध्ये छोट्या छोट्या भाज्या असतात. त्या भाज्या मी घरीच यावेळेस ट्राय करणार आहे, कशा उगवायच्या त्या भाज्या. तर एक मी ऑनलाईन हा टब मागवलेला आहे, तो रिकामाच आहे, पाण्याने काही भरलेला नाही आहे. आणि त्याच्यावरती एक जाळी, त्या जाळीवरती मी पेपर टाकलेला आहे आणि तो पेपर मी इथे स्प्रेनी ओला करून घेतलेला आहे. बघा तुम्हाला इथे दिसतही असेल, खूप ओला करायचा नाही आहे, थोडासाच ओला करायचा आहे स्प्रेनी. आणि त्याच्यावरती मी ज्या काही ऑनलाईन भाज्या मागवलेल्या होत्या त्यातलं मी एक पाऊचमधलं सीड आहे ते स्प्रेड केलेलं आहे, त्या पेपरवरती टाकलेलं आहे थोडंसं. आणि त्याच्यावरती अजून थोडंसं पाणी मारून घ्यायचं. पण हे सगळं आपण जे करतो तर खालच्या टबमध्ये, ग्रीन कलरच्या टबमध्ये थोडंही पाणी नसावं, कारण वरची जी सफेद आहे ती जाळी आहे आणि त्यातलं थोडंफार पाणी ते त्या टबमध्ये खाली ऑलरेडी एक्स्ट्राचं पाणी त्या टबमध्ये पडणार आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये पाणी टाकायची काही गरज नाही. बघूया याला साधारण 24 घंट्याच्या नंतर पाणी थोडंसं स्प्रेड करायचं आहे.
खाली पाणी टाकलंय का?
जसं की आपण स्प्रेनी केलं तसंच आपल्याला परत 24 तासांनी पाणी स्प्रेड करायचं आहे आणि याला उन्हामध्ये ठेवायचं नाही, घरातच ठेवायचं आहे. ऊन लागतं कामा नये, नाही तर मग तो पेपर एकदम उन्हाने कडक होऊन सुकून जाईल, तर ते काही व्यवस्थित येणार नाही. म्हणून त्याला सावलीतच ठेवायचं आहे, घराच्या आतमध्येच ठेवायचं आहे. आणि मी त्याच्यावरती परत एक वरून पेपर ठेवलेला आहे आणि त्या पेपरलाही मी ओलं करून घेतलेलं आहे. बघूया साधारण 3 दिवसाच्या नंतर याच्यामध्ये भाज्या यायला सुरुवात होते. तर आपण केलेला प्रयोग सक्सेसफुल होतो की नाही हे 3 दिवसाच्या नंतर नक्कीच कळेल.
दुपारच्या वेळेस मस्तपैकी गरमागरम साबुदाण्याची खिचडी, त्यात बटाटे आणि दही. दही असलं की मग जरा खिचडी खायलाही चांगलं वाटतं आणि थोडंसं एकदम कोरडं कोरडं असण्यापेक्षा थोडंसं ओलसर खाल्लं की मग जरा पोटातही बरं वाटतं आणि दही खाल्लं तर दह्याचे फायदे खूपच चांगले आहे आणि गारवा त्या दह्याने थोडंसं थंडपणा जाणवतो.
हॅपी होली अक्षया. नाही नाही दादा मग राग
बिलकुल नाही,
लागू दे ना,
नो
लागू दे.
नको. हा गर्ल्स दाखवलंय, गर्ल्स नाही ते बॉईजचं यूज करायचंय.
मग गर्ल का यूज करते? ये बघ,
बघ, नाही नाही, त्याच्यावरती लिहिलंय डोळ्यात जाईल, डोळ्यावरती तोंडावरती बिलकुल नाही मारायचं.
गर्ल यूज करते. मला पण आण ना मग न्यू पिचकारी, तुझे पिचकारी आणि दादाची पिचकारी आहे.
परत अच्छा ठीक आहे, परत आणूया आपण. ओके
पाठीला लागली पिचकारी आणायला तर
ठीक आहे. आणि
तर
एवढं धूपमध्ये किती ऊन आहे.
हा प्ले प्ले.
अरे आप अपने काम की चीज मुझे दे रही हैं? अरे बिल्कुल नहीं, मेरे तो ये किसी काम नहीं आने वाला।
क्या?
मैंने जाते जाते आपको तो ये गिफ्ट भी दे दिया।
या.
26? क्या इतने कम पैसे वाले कार्ड के बदले रिटर्न गिफ्ट भी देना पड़ेगा? आप इतनी देर से कहाँ?
मी मगाशीच बोललो कमिटीमध्ये, म्हटलं स्विमिंग पूल बंद ठेवावं लागेल होळीच्या दिवशी, दुसऱ्या दिवशी. पोरांनी आजच काय रे पोरं
आत्ताच उद्घाटन केलंय पोरांनी.
आजा गेला
<laughs> पविश काय वाटतं ते, पविष्का अवनी.
ते म्हणून मी आलो. आवाज धनु बानू पण आहे का? कोण आहे रे?
अवनी आहे, अजून कोण आहे का?
नाही नाही, ती जाड
धनू.
धनु आहे ना? आणि बानू वाटतं.
किती प्लास्टिकच्या पिशव्या केल्यात आज.
आद्रा
<laughs> पविष्का पविष्का.
माझे शूज घालून गेला का? पूलमध्ये नाही जायचं वाटतं.
नाही जाणार, जाईल पण काय सांगता येत नाही.
गाडी खूप चालू. पप्पा बेडरूम मध्ये चला ना. हं?
A I J K M L A
हम्म.
N
हम्म.
P.
M N.
M N. P.
बोल परत ABCD.
A B C D E F G H I J K L M N O P P.
O.
O. K.
M N O.
O P. Q.
Very good.
R. S T. U.
Very good.
V W.
W.
W X Y. D.
Z.
D.
Very good.
A. B कसा?
कसा असतो बी? व्हेरी हा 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 नाही, बी कसा असतो? परत A B.
T. आता. आता.